नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस, भर उन्हाळ्यामध्ये असं पाणी चालतंय. चार बोर केले आहेत आणि चारींना आणि चारींना असं पाणी लागलंय बघा, एकदम खतरनाक पाणी लागलेलं आहे. बघा मित्रांनो, किती जबरदस्त नळ लागलेला आहे, पाणी लागलेलं आहे विहिरीला.
पाणी लागले ना.
चार बोर केलेले आहेत आणि चारही बोरींना चारही बाजूला पाणी. हे बघा मित्रांनो, जवळ झूम करून दाखवतोय, एकदम खतरनाक पाणी लागलेलं आहे. किती फुटावरती हे? ही किती फुटावर आहे?
हे पूर्ण का बेचाळीस बेचाळीस
पूर्ण पण पूर्ण बेचाळीस फूट पाणी आहे. विहीर पूर्ण बेचाळीस फूट आहे आणि साधारणतः पस्तीस फुटावरती पाणी लागलेलं आहे.
विहीर बेचाळीस फूट आहे. हा.
बघा मित्रांनो, या ठिकाणी दोन नळ आहेत आणि हा तिसरा बोर ह्या बाजूला इकडे आणि हा चौथा बोर आपल्या जवळ आहे इथे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय श्रीराम, जय श्री महाकाल.